Meen rashi 21 ते 27 जुलै 2025 साप्ताहिक राशीफल. Meen rashi जुलै महिन्याचा चौथा आठवडा ग्रहांच्या स्थितीमुळे विशेषतः प्रभावित होणार आहे. या आठवड्यात सूर्य, बुध आणि चंद्राची युती कर्क राशीत असेल, ज्यामुळे एक अतिशय शुभ त्रिग्रह योग निर्माण होईल. त्रिग्रह योगामुळे हा आठवडा Meen राशीच्या लोकांसाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. चला तर मग जाणून घेऊया Meen राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Meen राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात उत्तम राहणार आहे. तुमचे लक्ष भौतिक सुखसोयींवर असेल आणि विलासितावरील खर्च वाढू शकतो. तुम्हाला एखाद्या धार्मिक कार्यक्रमात किंवा सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे मनाला शांती मिळेल. यावेळी नशिबाच्या साथीने अपूर्ण कामे देखील पूर्ण होऊ लागतील. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी आदर मिळेल आणि नवीन संधी देखील मिळू शकतात. तथापि आठवड्याच्या मध्यात तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे आणि तुमच्या वैयक्तिक किंवा गुप्त गोष्टी इतरांसोबत शेअर करणे टाळणे महत्त्वाचे असेल, अन्यथा कोणीतरी त्याचा चुकीचा फायदा घेऊ शकते. तुमच्या जोडीदाराशी एकनिष्ठ राहा. कोणत्याही प्रकारच्या निष्काळजीपणामुळे समाजात बदनामी होऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये मित्राचा पाठिंबा तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जाईल. महिलांसाठी हा आठवडा धार्मिक कार्यात विशेषतः व्यस्त राहील. आरोग्य सामान्य राहील. ग्रहस्थिती पाहता Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आणि भाग्यवान ठरेल. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात अशा गोष्टी घडू शकतात ज्याची तुम्हाला अजिबात अपेक्षा नसेल. या आठवड्यात तुमचे विरोधक तुमच्यासमोर नतमस्तक होऊ शकतात आणि तडजोडीची विनंती करू शकतात, परंतु खूप समजून घेतल्यानंतरच कोणताही करार करा, अन्यथा तुम्हाला नंतर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. जर तुम्ही बेरोजगार असाल तर या आठवड्यात तुम्हाला इच्छित नोकरी मिळू शकते. हा आठवडा व्यावसायिकांसाठी शुभ परिणाम देणार आहे. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर त्याशी संबंधित पैशांची व्यवस्था आपोआप होईल. जवळची व्यक्ती तुमच्या आर्थिक समस्येचे निराकरण करण्यात खूप मदत करेल. आठवड्याचा उत्तरार्ध आर्थिक दृष्टिकोनातून सर्वोत्तम असल्याचे म्हटले जाईल. या काळात दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होतील. मोठे कर्ज फेडल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल. कुटुंबात प्रेम आणि सुसंवाद राहील. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या विशेष कामगिरीने मन आनंदी राहील. Meen राशीच्या लोकांनी वाईट संगत टाळावी आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भावनांचा आदर करावा. Meen rashi या आठवड्याच्या सुरुवातीला लक्ष्मी योग तयार होत आहे. या शुभ संयोगात धनाची देवता देवी लक्ष्मी तुमच्या राशींना श्रीमंत बनवू शकते. त्यांना आर्थिक बाबतीत उत्कृष्ट परिणाम मिळतील आणि धनप्राप्तीसाठी खूप शुभ संयोगही घडत राहतील.
व्यवसायात गुंतवणूक केल्यास फायदा होईल आणि नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते. कामाच्या संदर्भात केलेले प्रवास देखील यशस्वी होतील आणि जीवनात सुख आणि समृद्धी येईल. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुमची प्रगती होईल, ज्यामुळे तुम्ही आनंदी राहाल. तुम्हाला एखाद्या प्रकल्पात यश मिळू शकते आणि तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. परंतु तुम्ही कामाशी संबंधित कोणत्याही प्रकारचा प्रवास पुढे ढकलला पाहिजे. यामुळे प्रवासादरम्यान तुम्हाला एखाद्या वृद्ध व्यक्तीची चिंता वाटू शकते. आर्थिक बाबींमध्ये नवीन गुंतवणूक केल्याने तुमचे मन अस्वस्थ राहू शकते आणि पैसे खर्च करण्याची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. परंतु आठवड्याच्या शेवटी तुम्हाला नवीन सुरुवातीपासून दिलासा मिळेल. राशी, हा आठवडा आत्मविश्वास आणि उत्साहाने भरलेला असेल. तुम्ही घेतलेले निर्णय भविष्याची दिशा ठरवू शकतात. नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. गुंतवणुकीतून तुम्हाला नफा मिळू शकतो. करिअर आणि व्यवसायांबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही नवीन योजनांवर काम सुरू करू शकता. तुमच्या नोकरीत तुम्हाला स्थिरता आणि कौतुक मिळेल. फ्रीलान्सर किंवा सर्जनशील क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभाचा काळ आहे. कौटुंबिक जीवनात आनंददायी परिस्थिती निर्माण होईल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये जवळीक वाढेल, परंतु कधीकधी स्वाभिमानामुळे अंतर येऊ शकते. कौटुंबिक वातावरण सकारात्मक असेल. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवल्याने नाते गोड होईल. Meen rashi, सिंह राशीचा काळ 22 जुलैपासून सुरू होतो आणि तुमचे लक्ष, सवयी, दिनचर्या आणि तुमच्या ऊर्जेला आधार देणाऱ्या पद्धतींवर लक्ष केंद्रित करतो. तुम्हाला सर्व काही बदलण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त एक लहान अर्थपूर्ण पाऊल निवडण्याची आणि त्यावर टिकून राहण्याची आवश्यकता आहे. 25 जुलै रोजी सिंह राशीतील अमावस्या तुम्हाला दैनंदिन काळजीसाठी तुमची वचनबद्धता पुन्हा स्थापित करण्यास आमंत्रित करते. कोणती दिनचर्या तुम्हाला शांती देते, कोणती रचना तुमच्या सर्जनशीलतेला भरभराट करण्यास मदत करते. हालचाल असो, विश्रांती असो किंवा सजग वेळापत्रक असो, तुमच्या पूर्ण आत्म्याला आधार देणारी प्रणाली तयार करा. तुम्ही तुमच्या चैतन्याकडे लक्ष देत आहात. एकावेळी एक निवड, सुसंगतता हा मार्ग बनू द्या जो तुम्हाला अधिक धरून, अधिक उत्साही आणि अधिक सक्षम वाटण्यास मदत करतो. Meen rashi, या आठवड्यातील आकाशीय गतिशीलता अन्वेषण आणि चिंतन करण्यास प्रोत्साहित करते. भावनिक लवचिकता आणि सर्जनशील प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करते. सोमवारची सुरुवात उच्च अंतर्ज्ञानाने होते. संवेदनशील समजुती आवश्यक असलेल्या परिस्थितीत स्पष्टता प्रदान करते. आठवड्याच्या मध्यभागी नेपच्यून सर्जनशील मार्गांवर प्रकाश टाकतो. कला आणि संगीतातील प्रतिभांना प्रोत्साहन देतो. स्वतःला अडथळ्यांशिवाय व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य देतो. गुरुवारचा शुक्र ग्रहाचा प्रभाव मैत्री आणि कौटुंबिक संबंध समृद्ध करतो, जो सांत्वन आणि समजूतदारपणा देणाऱ्या घनिष्ठ मेळाव्यांसाठी आदर्श आहे.
आर्थिक भरती बदलते, बचत किंवा विवेकी गुंतवणुकीला प्रोत्साहन देते. विश्वसनीय स्रोतांकडून मिळालेल्या सल्ल्याकडे लक्ष द्या. शुक्रवारी तुमच्या दिनचर्येत विश्रांती तंत्रांचा समावेश करून निरुपयोगीपणाला प्राधान्य द्या, कदाचित मालिश किंवा ध्यान. आठवड्याचा शेवट सखोल साक्षात्कार घेऊन येतो, जिथे चिंतनामुळे महत्त्वाच्या वैयक्तिक अंतर्दृष्टी मिळतात. स्वप्ने क्षमता प्रगट करतात. पुढील चिंतनासाठी त्याचा रेकॉर्ड करा. रविवारपर्यंत आनंद निर्माण करणारे कल्पनारम्य प्रकल्प स्वीकारा, कारण ते समाधान आणि वाढीचे आश्वासन देतात. गुंतागुंतींना तोंड देण्यासाठी तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. तुमची जन्मजात सहानुभूती आणि सर्जनशीलता पुढे जाण्याचे मार्ग उजळेल. Meen rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक 6 आहे आणि शुभ दिवस सोमवार असेल. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.